बाळ अधिक उत्तम होतं. तो असा याचा तो असा याचा मूलमंत्र आहे संस्कारचा. तर आता मूलमंत्र आहे संस्कारचा. तर आता आजच्या सेशनमध्ये आपण गर्भसंस्कार म्हणजे काय हे पण पाहणार आहोत आणि प्रत्येकाला या फेज फेजमध्ये काय करता येईल हे पण पाहणार आहोत. प्रत्येक मातेला आपलं होणारं बाळ आहे ते बाळ आणखी अधिकाधिक उत्तम व्हावं त्यासाठी मातेने करायचं काय काय आहार सुरू.
मागच्या सेशनमध्ये मी इंट्रोडक्शन दिलं होतं, तुमच्यापैकी किती जणी आल्या होत्या आठवत नाही मला, पण आता या सेशनमध्ये आपण हे बघू बघूयात की भारतामध्ये साधारणतः चाळीस टक्के ज्या स्त्रिया आहेत त्यांचं हिमोग्लोबिन कमी असतं आणि प्रेग्नन्सीमध्ये जर हिमोग्लोबिन कमी असेल, गर्भ प्रेग्नन्सीमध्ये जर हिमोग्लोबिन कमी असेल आणि बी ट्वेल्वची लेव्हल कमी असेल तर त्याच्यामुळे होणाऱ्या बाळामध्ये खूप साईड इफेक्ट होताना दिसतात. म्हणजे कसे, तर आता समजा बी कॉम्प्लेक्सची डिफिशियन्सी आहे, म्हणजे बी वन आहे, बी टू आहे, बी थ्री आहे, बी फाईव्ह आहे, बी सेवन आहे, भाज्यांमधून मिळतं. बी आहे ते पण वेगवेगळ्या भाज्यांमधून मिळतं. बी ट्वेल्व आपला ॲनिमल सोर्समधून, दुधातून, अंड्यातून मिळतं. ह्या हे सगळे बी कॉम्प्लेक्स जे आहे ना ते नर्वची ताकद वाढवणार आहे, नर्वची आणि न्यूरॉन्सची ताकद वाढवणार. ती हे सगळे न्यूरॉन्स मिळूनच मेंदू बनलाय ना. मग आज सगळ्या आयांना वाटतं की माझं बाळ हुशार असावं, बरोबर आहे की नाही? बाळ कधी हुशार असेल? जेव्हा तुम्ही बाळाचे न्यूरॉन्स चांगले तयार करू शकाल तेव्हा ते हुशार असेल, बरोबर आहे की नाही? म्हणजे काय होतं, प्रेग्नन्सी राहिल्यावर मुली जातात डॉक्टरांकडे साधारणतः पावणे दोन महिन्यात, तोपर्यंत बेसिक न्यूरॉन्सची निर्मिती झालेली असते. तुम्हाला जेव्हा प्रेग्नन्सी ठेवायची आहे, याच्यातल्या तिघी चौघी जणी ज्या म्हणाल्या की आता आम्ही अजून प्रेग्नंट नाही आहोत, तर ही त्या आधी बी ट्वेल्वची डिफिशियन्सी आहे किंवा बी सी बी नाईनची डिफिशियन्सी, जे आपण फोलिक ऍसिड म्हणतो. तुम्हाला सगळ्यांना पहिले तीन महिने फोलिक ऍसिडच्या गोळ्या डिफिशियन्सी असेल तर न्यूरॉन्सचे जे एंडिंग आहेत ना, पॉवर कमी पडते. किती मुलं आपल्या आसपास दिसतात की जे दहा वर्षाचे होईपर्यंत चड्डीची चूक नाही, आई किंवा वडिलांना प्रेग्नन्सी राहण्याच्या आधी होती बी नाईनची किंवा फोलिक ऍसिडची. आलं लक्षात? किती मुलं गतिमंद असतात. गतिमंद म्हणजे काय सांगत येतात, मॅडम ह्याला ना अं, खूप चांगलं लक्षात कळतं पण ह्याला लक्षात राहत नाही, सारखा सारखा अभ्यास करावा लागतो. म्हणजे ज्या दिवशी मी अभ्यास घेते त्या दिवशी हा सगळं मला लिहून दाखवतो, पण पाच दिवसांनी याला परत विचारलं तर त्याला काहीच लक्षात राहत नाही. हे कशामुळे आहे? तर हे परत एकदा बी नाईनची डेफिशियन्सी किंवा बी ट्वेल्वची डेफिशियन्सी. आलं तुमच्या लक्षात? म्हणजे ह्या गोष्टी तुमचं न्यूट्रिशन चांगलं असणं ह्या गोष्टी इतक्या महत्वाच्या आहेत प्रेग्नन्सीमध्ये आणि म्हणून सगळे औषधं, आहार याला खूप महत्व असतं. तर मला बरेचदा मुली विचारतात, मॅडम खायचं काय प्रेग्नन्सीमध्ये? तर तुमच्या घरामध्ये जे ट्रेडिशन आहे, तुमची आजी पणजी जे खात होती ते सगळं तुमच्यासाठी हेल्दी आहे. कारण तुमचे जे इंटेस्टाईनमध्ये किंवा स्टमकमधल्या ज्या तुमच्या बेसिक पेशी आहेत त्यांना ते कसं पचवायचं हे माहिती आहे. म्हणजे आता समजा मी कधीच चीज खाल्लेलं नाहीये आणि मी अचानक चीज खाल्लं तर माझ्या आतड्यातल्या ज्या पेशी आहेत त्या कन्फ्यूज होतात, हे चीज पचवायचं कसं, मग ते त्या बाजूला टाकतात. हं, मग त्याला आम्ही आयुर्वेदाच्या भाषेत आम म्हणतो. आलं लक्षात? आणि मग ही आमामुळेच वेगवेगळ्या व्याधींची निर्मिती असते. म्हणजे त्याच्याने तुम्हाला न्यूट्रिशन किती मिळेल हा अजून वेगळाच अभ्यासाचा विषय. आता चीजचं सगळ्यात आधी चीज खायला सुरुवात केली आहे इटलीतल्या लोकांनी, तर त्यांना चीज फार उत्तम आहे. आलं लक्षात? आपण आपण ताक पिणारे लोक आहे, आपल्याला ताक खूप उत्तम आहे आपल्यासाठी, कारण आपल्याकडे आपण गेले शंभर पिढ्या ताक पितोय. किंवा शेंगदाणा, जगामध्ये शेंगदाणा माहिती नव्हता तो आपल्याला माहिती आहे फक्त. आपण शेंगदाणा हजारो वर्षापासून खातोय, बरोबर आहे की नाही? भुईमुग त्यांचं मला माहिती नाही. मग काय खायचं प्रेग्नन्सीत? तर जे माझी आजी पणजी खात होती ते नक्की खायचं. आलं लक्षात? म्हणजे आता एखाद्या घरामध्ये समजा नॉनव्हेज खातात तर ते नॉनव्हेज तुम्ही खाल्लंच पाहिजे. अचानक गळ्यात तुळशीची माळ घालायची नाही होतं ना, मग ते तुम्ही खाल्लंच पाहिजे, त्यानेच तुमचं न्यूट्रिशन होणार आहे. आता समजा एक घर आहे, ज्या घरामध्ये अजिबात कधीच नॉनव्हेज खात नाही. दुसरं घर आहे जिथं फक्त व्हेजच खाल्लं जातं आणि दोन्ही ठिकाणी आयर्नची डेफिशियन्सी आहे, प्लेन आयर्नची डेफिशियन्सी आहे. तर समजा जी व्हेजिटेरियन आहे तिचं आयर्न पालकाने जास्त चांगलं वाढणार आहे आणि जी नॉनव्हेज खाणारी आहे तिचं वाढणार आहे. नॉनव्हेज मधलं जे लिव्हर असतं, यकृत असतं, त्याचं सूप वगैरे पिऊन तिचं एच बी फार लवकर वाढणार आहे. तेच उलट केलं तर त्याचा फारसा उपयोग होणार नाही, म्हणजे ते वाढलं तरी तात्पुरतं वाढेल. आलं तुमच्या लक्षात? म्हणजे महत्वाचं किंवा त्या वडीला लावायच्या इतर गोष्टी आहे, याच्यामुळे आम्हाला सगळ्यांना आमच्या फॅमिलीला खूप न्यूट्रिशन मिळत असणार आहे पहिल्यापासून. म्हणून ते माझ्या घरामध्ये हा पदार्थ म्हणजे आमच्या घरातला हा पदार्थ हे जेव्हा आपण आला तुमच्या लक्षात, तो करायचा नाही. म्हणजे प्रेग्नन्सीत असे जे टिपिकल पदार्थ सांगते, तुझी आजी हे खूप छान बनवायची बरं का, ते तुमच्यासाठी सगळं पोषक असतं, त्याच्यातून तुम्हाला सगळं न्यूट्रिशन मिळतं. आजकाल ते लिहून देतात ना डॉक्टर, अर्ध लिंबू खा, तुमचं काय ठेवलं पण मला इथं आल्यावर आता कळलंय, मला सांगितलेलं आहे की एकाच मुलाचं तर आता आलं, पण त्यांच्या आईचं गोत्र असेल काहीतरी, ते झालं प्रवर नंबर एक. हं, दुसरं आता समजा मी आहे, माझ्या आईचं गोत्र आणि माझ्या वडिलांचं गोत्र असं झालं प्रवर दोन प्रवर तीन. आलं लक्षात? म्हणजे गोत्र आणि तीन प्रवर ह्याच्यात लग्न करायचं नाहीये, त्याच्या व्यतिरिक्त लग्न करायचंय. म्हणजे तुमचा कुठल्या कुठे भाऊ, मावस भाऊ, मामे भाऊ, चुलत भाऊ, अजून कोणता कुठूनच तो तुमचा नातेवाईक नको, अशा व्यक्तीशीच लग्न होणं गरजेचं. पण तुमच्या बहिणींना, नंडांना, तुमच्या मैत्रिणींना तुम्ही सांगू शकतात ना ही गोष्ट. तर ते का करायचं नाहीये हे बघूयात आपण, कारण नॉलेज कधीच वाया जात नाही, ते आपण पुढे पुढे देतच असतो, बरोबर आहे की नाही? तर हे लग्न का करायचं नाहीये याच्यासाठी बघा, एक मेंडेल नावाचा शास्त्रज्ञ होता, तुम्हाला आठवी नववी मध्ये असेल, त्यांनी वाटाण्यांचं फलन फलन केलं होतं, एक रिंकल वाटाणा आणि एक गोल वाटाण्याचं फलन करून पुढच्या पिढीतले सगळे वाटाणे एकदम छान गोल आले. पण त्याच्या पुढच्या पिढीतले वाटाण्यांमध्ये ट्रेट्स होते रिंकल असण्याचे, एक होता आणि एक चांगला वाटाणा होता. थोडं क्लिष्ट आहे, आपण पुढे जाऊ, मी सोप्या शब्दात तुम्हाला सांगते. आता ना याच्या संबंधित आपल्या आधुनिक शास्त्रामध्ये थॅलेसेमियाचा खूप अभ्यास झालेला आहे. तर थॅलेसेमिया जर घरामध्ये असेल तर आता समजा तुमच्या थॅलेसेमिया एक रक्ताशी संबंधित आजार आहे, त्याच्यामध्ये सारखं रक्त बदलावं लागतं. समजा तुमच्या घरामध्ये थॅलेसेमिया आहे, आता समजा तुमचं तुम्ही समजा एक्स वाय झेड व्यक्ती आहात, तुमच्या घरामध्ये आधी कोणाला तरी थॅलेसेमिया होता आणि त्यांना त्याच्यानंतर त्याच्या तुम्ही फक्त कॅरियर आहात. कॅरियर म्हणजे काय, तर तुमच्यामध्ये त्याचे जीन्स आहेत पण त्याचा त्रास तुम्हाला काही नाहीये. आलं लक्षात? हा, आणि तुम्ही तुमच्या नातेवाईकांशी कोणाशी तरी लग्न केलं, त्यांच्याकडे पण तो कॅरियर आहेच ना. दोन कॅरियर जेव्हा एकत्र येतात, दोन कॅरियर म्हणजे ज्यांना त्रास कुठलाच नाही, फक्त त्यांच्यामध्ये ते जीन्स आहेत जे झोपलेले जीन्स आहेत, ज्याला म्हणतात अवस्थेतले जीन्स.
दोन कॅरियर जेव्हा एकत्र येतात तेव्हा त्याच्या पुढच्या पिढीत म्हणजे तुमच्या बाळांमध्ये काय होणार आहे, तुम्हाला काहीच त्याचा त्रास नाही, पण तुमच्या बाळांमध्ये एक कोणता तरी बा बाळ थॅलेसेमियाचं जन्माला येऊ शकतं, म्हणजे त्या आजाराचं निर जन्माला येऊ शकतं. मग कुठला आजार असे ना, असे प्रत्येक घरात अनेक आजार असतात, पण त्या आजाराशी संबंधितले जे जीन्स आहेत ते सुप्तावस्थेत असतात, ते झोपलेले असतात, ते तुम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास देत नाहीत. आलं तुमच्या लक्षात? तुम्हाला त्याचा काही त्रासच, पण जर तुम्ही नात्यात लग्न केलं, मी सांगितलं त्या पद्धतीने कुठल्याही प्रकारे ती व्यक्ती तुमचा चुलत भाऊ, आते भाऊ, मावस भाऊ, अजून कुठलाच भाऊ नको <laughs> म्हणजे कुठला नातं नको त्याच्याशी तुमचं, असं जर असेल आणि तो पण व्यक्ती त्या डिसीजचा कॅरियर असेल तर समजा तुम्हाला चार मुलं झाले तर त्याच्यातल्या एका मुलाला शंभर टक्के तो आजार असतो, एक मूल नॉर्मल असतं आणि दोन पसरवणारे. म्हणून कंपल्सरी नात्यामध्ये लग्न मधलं पहिलं अध्याय असं इथूनच सुरुवात केलेली आहे. हे मला असं वाटतं आपल्या नात्यात सांगायचं आहे की नात्यात लग्न करू नका, पुढची पिढी जर चांगली घडवायची असेल तर. झालं क्लिअर?
मॅडम, जर असं जर असेल की कोणालाच काही प्रॉब्लेम नाही किंवा काही
हो हो. अहो मॅडम, प्रॉब्लेम दिसतच नाही, हीच तर गंमत आहे ना. सुप्तावस्थेमध्ये काही जीन्स असतात. आता माझा गर्भ, ते जीन्स असतात ना, ते सुप्तावस्थेत पडून राहतात अनेक पिढ्या, अनेक पिढ्या ते पडून राहतात. आलं तुमच्या लक्षात? तुमचं झाला <laughs> नाते अजिबात करायचं नाही असं लग्न, कारण कुठे पा प्रत्येक वेळेस तो प्रॉब्लेम निघते, ती घ्यायचीच कशाला.
आता मी घेतली ऑलरेडी.
<laughs> नाही मग औषधं आहेत ना, मग औषधं आहेत ना, प्रत्येकाला काहीतरी तर सोल्युशन आहे ना. पण आता तुम्ही घेतली तर तुम्ही आता याच्या पुढे काय केलं पाहिजे, तर प्रत्येक पाहिजे आणि मुलांच्या बाबतीतही हे करायचं की काही झालं तरी त्यांना नात्यात नाही द्यायचं. आलं तुमच्या लक्षात? कदाचित तुमच्या घरात कुठला प्रॉब्लेम नसेल तर तुम्हाला कुठला प्रॉब्लेम नाही.
ऑलरेडी मला दोन मुली आहेत मॅडम, त्यांचे कुठलाच प्रॉब्लेम नाहीये, खूप छान आहेत त्या. पण आता माझी प्रेग्नन्सी चालू आहे, तर ती भीती वाटायला लागली आता मला.
आता हे पा, तो प्रॉब्लेम असता तर आधी दिसला असता की, तर सौभाग्याने प्रॉब्लेम काहीच नाहीये. पण आता मुलींच्या बाबतीत एवढं लक्षात ठेवा किंवा पोटातल्या बाळा यांचं लग्न मी नात्यात करणार नाही.
हो. हो, ते तर आहे.
आलं लक्षात? आणि तुमच्या बहिणी, तुमच्या नंदा यांना
मला खूप प्रॉब्लेम आले ना,
हम्म
खूप होतात ते, त्यामुळे मग मला भीती वाटायला लागली.
हम्म आता कितवा महिना आहे?
आता जस्ट महिना पलटला.
अच्छा, काय नाही, आराम करा, होईल सगळं व्यवस्थित. <laughs> Don't worry. आपल्या ना मला व्हॉट्सअपवर विचारा, मी तुम्हाला थोडंसं मन शांत राहण्याच्या दृष्टीने मेडिटेशन आणि मंत्रांचा एक व्हिडिओ पाठवेल. मला जस्ट हा विचारा, तुम्ही मंत्र पाठवा, तर ओंकार प्राणायाम पाठवा असं विचारा, मी पाठवते तुम्हाला. तर त्याच्यामुळे थोडंसं तुम्हाला जे भीती वाटते ना, हा प्रकार थोडासा कमी होऊन जाईल, कारण आपली हा हा आता हे ऐकून वाटायला लागले.
आतापर्यंत नव्हती.
<laughs> मोर नॉलेज मोर कन्फ्युजन असं झालं. <laughs> ठीक आहे, ते मंत्र ऐका, भीती चालली जाईल. हम्म आता गर्भधारणेसाठीचा योग्य काळ असं पण आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे. प्रेग्नन्सी कधी ठेवावी असं सांगितलेलं आहे. गाई म्हशींचा एक ब्रीडिंग पिरियड असतो बघा, सगळ्या गायांना अचानक पिल्लं होतात, आपल्याला खूप असं खरवस खायला मिळतं, वेगवेगळ्या दूधवाल्यांकडून खरवस येतं, असं त्या बारा महिने गाई कधी डिलिव्हरी नाही होत. कुत्र्या मांजरांचा पण ब्रीडिंग पिरियड असतो, माशांचा पण ब्रीडिंग पिरियड असतो. आपला असतो का बारा महिने कोणाकडे तरी पेढे किंवा बर्फी आपण खातो? सांगून ठेवलाय आयुर्वेदामध्ये, आपला सुद्धा ब्रीडिंग पिरियड सांगून ठेवलेला आहे. आयुर्वेद असं म्हणतं की जेव्हा कुठल्याही दोषाचा प्रकोप नसतो तो पिरियड तुमच्यासाठी सगळ्यात चांगला आहे. ऋतुचर्या सांगितलेली आहे आयुर्वेदामध्ये, तर त्याच्यामधला हेमंत आणि शिशिर ऋतू हा सगळ्यात योग्य सांगितलेला आहे. म्हणजे साधारणतः नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारी हे चारच महिने फर्टिलिटी पिरियड सांगितलेला आहे. त्यानंतर तसं सांगितलेलंच नाही आयुर्वेदात, पण आपल्याला हे माहितीच नसतं. म्हणजे अगदी रिलेशन कधी ठेवा, कोणत्या सीझनमध्ये ठेवा. आता उन्हाळ्यामध्ये तर पंधरा दिवसातून एकदा, ते पण तुमची इच्छा असेल तरच रिलेशन ठेवा असं सांगितलं गेलेलं आहे. आणि मुळात शरीराची फर्टिलि फर्टिलिटी सुद्धा कमी झालेली असते, त्याच्यामुळे तर शक्यतो ते टाळायचंच असतं. मग हेल्दी सीझन कोणता? तो नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी हा हेल्दी सीझन असतो प्रेग्नन्सी ठेवण्यासाठीचा. आता वयाचा पण खूप जवळचा संबंध आहे याच्याशी. मला सांगा, खूप जुनं खूप जुनं झाड आहे शंभर वर्षापूर्वीचं, त्याला फळं फुलं येतात का? नाही. आणि खूप झाड जस्ट असं नवं नवं लावलेलं आहे, त्याला फळं फुलं येतात का? नाही येत. बरोबर आहे की नाही? तर आयुर्वेदामध्ये तो एक श्लोक सांगितलेला आहे, दिसेलच आता तुम्हाला, की जो पुराण वृक्ष आहे त्याला जसे फळं फुलं येत नाही आणि जो तरुण वृक्ष आहे त्याला जसे